एक क्षण आणि सर्व काही बदलू शकतं. श्वास थांबतो, हृदय धडधडायला लागतं आणि काही वेळा जीव धोक्यात येतो. होय, आपण बोलतोय हार्ट अटॅक विषयी. नमस्कार मित्रांनो, मी शिवराज गीते आणि आज आपण मुख्यत्वे बोलणार आहोत अशा एका हृदयाच्या बिमारीच्या बारे में, ज्याबद्दल तुम्हाला माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाच टप्प्यामध्ये हा कन्सेप्ट समजून घेणार आहोत. त्यामध्ये पहिला टप्पा येतो की नेमका हार्ट अटॅक म्हणजे काय आणि कसा होतो. दुसऱ्या टप्प्यात आपण हे बघणार आहोत की हा कोणत्या कारणामुळे होतो, दैनंदिन गोष्टीतल्या कोणत्या गोष्टीमुळे आपल्याला हा उद्भवू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे यात कोणकोणते लक्षणं जाणवतात आणि याच्यावर टेस्ट कोणकोणत्या उपलब्ध आहेत. आणि चौथ्या गोष्टीत आपण उपचार कसे घेणार, आयुर्वेदिकरित्या, फिजिकल एक्सरसाइजच्या रित्या, मेडिसिनच्या रित्या आणि हिमोथेरपीरित्या. आणि शेवटी आपण बघणार आहोत काही माझे महत्त्वाचे दोन शब्द. आता पहिला टप्पा म्हणजे हार्ट अटॅक म्हणजे काय आणि हा कसा होतो. तर जसं आपल्याला शरीराला ऑक्सिजन आणि न्यूट्रिशन लागतं, तसंच हृदयाच्या मांसपेशीला सुद्धा ऑक्सिजन आणि न्यूट्रिशन लागतं आणि हे पुरवण्यासाठी रक्तवाहिन्या काम करतात, ज्याला आपण कोरोनरी आर्टरी म्हणतो. काही जणांना खूप कन्सेप्ट असतो की हार्ट अटॅक आणि कार्डियाक अरेस्ट एकच आहे. तर कार्डियाक अरेस्टमध्ये अचानक ॲक्यूट कंडिशनमध्ये तुमची बीट बंद होते आणि त्यानंतर त्याला सी पी आर द्यावा लागतो. पण हार्ट अटॅकमध्ये तुम्हाला ऑक्सिजन आणि न्यूट्रिशन हे हार्टला भेटत नाही, त्यामुळे हे सडनली रक्तवाहिनी जी असते, जी जाळी असते हृदयाभोवती, कोरोनरी आर्टरी, तिच्यामध्ये प्लेग निर्माण होतात आणि त्यामुळे आपल्याला हा हार्ट अटॅक उद्भवतो. आता हार्ट अटॅक हा कोणत्या कारणामुळे होतो हे आपण दुसऱ्या टप्प्यात बघणार आहोत आणि याला दैनंदिन जीवनात कोणकोणत्या अशा खाण्यात वस्तू येतात ज्यामुळे हा अतितीव्रपणे वाढतो. तर मित्रांनो, याला ॲक्यूट मायोकार्डियल इन्फार्क्शन सुद्धा म्हणतात. सर्वात पहिले तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीमुळे हा उद्भवतो, तर या सर्वात महत्त्वाचं येतं अव्यवस्थित जीवनशैली म्हणजे पुअर लाईफस्टाईल. यामध्ये आजकाल आपण पाहतो की प्रत्येकजण जॉबला जातो, कोणी आपल्या ऑफिसची ड्युटी करतो, त्यामध्ये स्ट्रेस मॅनेजमेंट हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. तर स्ट्रेसमुळे काय होते, अचानक कॉर्टिसोल नावाचा हार्मोन रिलीज होतो आणि त्यामुळे तुम्हाला अचानक हार्ट अटॅकचे परिणाम उद्भवतात, कारण की बीपी वाढतो, हायपर टेन्शन होतं आणि याला हार्ट अटॅकसाठी आमंत्रण भेटतं. दुसरी गोष्ट म्हणजे कोविडनंतर प्रत्येकजण किंवा काही सेलिब्रेशन असलं तर दारू, स्मोकिंग हे अति अत्यंत प्रमाणात वाढलेलं आहे वाढलेलं आहे आणि विशेषतः वुमनला ते जास्त अफेक्ट करतं. तिसरी गोष्ट म्हणजे तीन पॉयझन जे आपण दैनंदिन आयुष्यात खूप खातो, साखर, मीठ आणि मैदा, हे पूर्णपणे तुम्ही अवॉइड केले पाहिजे, त्यामुळे सुद्धा हार्ट अटॅकचा धोका उद्भवतो. चौथी गोष्ट म्हणजे फूड ऑइल. आता तीन प्रकारचे ऑइल असतात, एक ट्रान्स ऑइल, एक अनसॅच्युरेटेड ऑइल आणि सॅच्युरेटेड ऑइल. तर जे अनसॅच्युरेटेड ऑइल आहे तो तुमच्या शरीरासाठी चांगलं असतं. पाचवा मुद्दा आहे तो तुमची फिजिकल ॲक्टिव्हिटी, शारीरिक हालचाल किती. जर तुम्ही एकाच ठिकाणी असला तर त्याला ओबेसिटी, ज्याला आपण जाडपणा म्हणतो, जाडपणामुळे काय होतं, तुमचं डायबिटीस जर कोणाला असेल तर त्याचे प्रमाण सुद्धा वाढतं आणि इन्सुलिन रेजिस्टन्स होऊन जातो.
पाच सहावी गोष्टी खूप जण बोलत नाही याविषयी, पण मी तुम्हाला सांगतो, प्रोटीनमुळे सुद्धा हा खूप धोका उद्भवतो. जर तुमच्या आहारामध्ये प्रोटीन कमी असेल तर हार्ट अटॅकला तुम्ही इनडायरेक्टली आमंत्रण देतात, कारण की प्रोटीन हे इम्युनो सिस्टमसाठी, मसलसाठी, एन्झाईमसाठी, सर्व गोष्टीसाठी आपल्याला उपयुक्त असतं. आणि अशामध्ये प्रोटीन लिपिड प्रोफाईलला सुद्धा व्यवस्थित ठेवतं आणि ग्लुकोज रेग्युलेशन जे महत्त्वाचं आहे आपल्या शरीरासाठी ते सुद्धा मेंटेन ठेवतं, ज्यामुळे आपल्याला डायबिटीसपासून सुद्धा वाचवण्यास मदत मिळते. नंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट जी तुमच्या डोक्यात सर्वांनाच माहीत असते ती म्हणजे फॅमिली हिस्ट्री. तर फॅमिली हिस्ट्रीमुळे एक तर जेनेटिक फॅमिली हिस्ट्री असू शकते किंवा तुमची लाईफस्टाईल तशी प्रकारची असू शकते फॅमिलीला धरून, किंवा तुमच्यामध्ये कधी कधी काय होतं, आपल्या घरामध्ये पंचावन्न वर्षाच्या खाली पुरुषांमध्ये आणि पासष्ट वर्षांच्या खाली महिलांमध्ये जर हार्ट अटॅक झालेला असेल तर घरात हार्ट अटॅक होण्याचे चान्सेस वाढतात. पण हे पूर्णपणे जेनेटिक हिस्ट्री किंवा फॅमिली हिस्ट्रीवर अवलंबून आहे का, तर नाही. तुम्ही यासाठी प्रॉपर जेनेटिक काउन्सिलिंग केली पाहिजे. त्यासाठी तुम्ही प्रत्यक्ष जाणून घेतले पाहिजे की जेनेटिक फॅक्टर म्हणजेच फॅमिली हिस्ट्री हा फक्त एक फॅक्टर आहे, बाकी खूप साऱ्या गोष्टी याला अँप्लिफाय करू शकतात. हा एक फक्त सपोर्टिंग फॅक्टर आहे जो हार्ट अटॅकमध्ये उद्भवतो. आता मुख्यत्वे तिसऱ्या टप्प्यात आपण बघणार आहोत याची लक्षणे कोणकोणती. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की याच्यात सर्वात महत्त्वाचे लक्षण म्हणजे छातीत तुमच्या दुखायला लागतं, जडपणा वाटतो, अव्यवस्थितपणा वाटतो, काहीतरी दाबल्यासारखं तुम्हाला अनुभव येतो, डाव्या साईडचे हात किंवा पाठीमागे थकवा जाणवतो, घाम फुटतो, चालण्यास त्रास होतो, श्वासात त्रास होतो. हे कदाचित महिलांमध्ये कमी प्रमाणात आढळू शकतं. महिलांमध्ये फक्त तुम्हाला काय म्हणता येईल, दबाव आणि अस्वस्थता वाटू शकते, पण पुरुषांमध्ये मुख्यत्वे खूप जास्त आढळतं आणि स्ट्रेसमुळे या गोष्टीला खूप जास्त चालना मिळते. मित्रांनो, हार्ट अटॅक हा एक प्रकारचा सायलेंट किलर आहे. हा लवकर आपल्या लक्षात येत नाही, त्यामुळे याला लक्षात आणण्यासाठी काहीतरी टेस्ट तुम्ही अवश्य केल्या पाहिजे. त्या टेस्टमध्ये सर्वात प्रथम येतं ई सी जी. ई सी जीमुळे तुमची इलेक्ट्रॉनिक जी ॲक्टिव्हिटी हार्टची ती तुम्हाला पाहण्यास मदत होते. त्यामुळे ई सी जी हा महत्त्वाचा टेस्ट तुम्ही मानू शकता, सर्वात प्रथम केलेली जाणारी टेस्ट. नंतर ट्रोपोनिन नावाचं प्रोटीन तुमच्या शरीरामध्ये सिक्रेट होतं. जेव्हा तुमची रक्तपेशी फाटते त्यावेळेस तुमची बॉडी रिस्पॉन्ससाठी प्रोटीन ट्रोपोनिन नावाचं प्रोटीन रिलीज करते, त्यानुसार सुद्धा तुम्ही त्याला डिटेक्ट करू शकता. तिसरी गोष्ट म्हणजे टू डी इको, त्याला आपण इको कार्डिओग्राफी म्हणतो. त्यानुसार तुम्ही हृदयाची आकृती, स्नायूंची हालचालची माहिती घेऊ शकता. चौथी गोष्ट म्हणजे चेस्ट एक्सरे, हे कॉमनली केलं जातं प्रत्येक ठिकाणी. पाचवी गोष्ट एन्जिओग्राफी, त्यामध्ये तुमचं ब्लॉकेज किती हे तुम्हाला प्रत्यक्ष कळते. आणि नंतर सर्वात महत्त्वाचं ब्लड टेस्ट. ब्लड टेस्टमध्ये सी के एम बी नावाची तुमची कंटेंट चेक केलं जातं, मायोग्लोबिन चेक केलं जातं, लिपिड प्रोफाईल चेक केलं जातं आणि कोलेस्ट्रॉल प्रोफाईल चेक केलं जातं. आता पाचवा महत्त्वाचा टप्पा म्हणजे आपण काय खाल्लं पाहिजे. तर त्या काय पूर्णपणे तुम्ही खाल्लं पाहिजे यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे तर फळे आणि भाज्या. हिरव्या भाज्या तुम्हाला खायच्या आहे. मुख्यत्वे पालक जर तुम्ही खाल्ला तर त्याच्यात व्हिटॅमिन के भेटतं तुम्हाला आणि ते ब्लडसाठी खूप चांगलं असतं.
तुम्ही फळे आणि फा पालेभाज्या खाल्ल्या तर तुम्हाला अँटीऑक्सिडंट, फायबर आणि एक प्रकारचं न्यूट्रिशन आणि मिनरलसाठी सुद्धा उपयुक्त ठरतं. दुसरी गोष्ट म्हणजे संपूर्ण धान्य, गहू, ज्वारी, बाजरी हे तुम्ही पूर्णपणे खाल्लं पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे तुमची प्रोटीन, एक तर ते पशुजन्य असू शकतात किंवा वनस्पतीजन्य प्रोटीन असू शकतात, ते तर सुद्धा तुम्ही दैनंदिन आयुष्यात खाऊ शकता. चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही अनसॅच्युरेटेड फॅट खाऊ शकता, जसे की ऑलिव्ह ऑइल झालं, सीड बियांमध्ये ऑइल किंवा नट्स हे सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता काय लिमिटमध्ये खाल्लं पाहिजे, तर मित्रांनो मीठ जे आहे तुम्हाला ते पाच ग्रामच्या वरही तुम्हाला दिवसात खायचं नाही. शुगरचं प्रमाण म्हणजेच तुमच्या साखरेचं प्रमाण पचास पन्नास ग्राम आणि मैदा पूर्णपणे अवॉइड करायचं आहे. आणि काय टाळायचं आहे, तर काय टाळायचं मध्ये सॅच्युरेटेड फॅट पूर्णपणे टाळायचे, तेलजन्य जित जितके पण पदार्थ असेल ते सर्व तुम्हाला टाळायचं आहे. आता आयुर्वेदिकरित्या काय काय तुम्ही घेऊ शकता हे मुख्यत्वे मी तुम्हाला लाईनअप करून दिलेले आहे. त्यानुसार तुम्ही हे जर उपयोगीत आणलं तर खूप साऱ्या स्टडीने असं दाखवलेलं आहे की यामुळे खूप साऱ्या प्रमाणात हा फरक जाणवलेला आहे. तर सर्वप्रथम लसूण, सकाळी उठल्याबरोबर पाण्यासोबत तुम्हाला लसूण खायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पालकचा जास्तीत जास्त दैनंदिन आयुष्यात वा खायचं आहे आठवड्यातून दोन तीन वेळेस. तिसरी गोष्ट म्हणजे आमला ज्यूस घ्यायचा आहे जेवणाच्या अर्ध्या घंट्याआधी. चौथी गोष्ट म्हणजे अर्जुन वृक्षाच्या सालीचं चूर्ण करून तुम्हाला घ्यायचं आहे, त्यामुळे काय होतं तुमचं गुड कोलेस्ट्रॉल वाढण्यास सुरुवात होते. त्यानंतर जी जवस झालं, चिया सीड झाले, ओट्स झाले, हे सुद्धा तुम्ही आपल्या आहारात ॲड करू शकता, ज्यामुळे तुमचं अँटीऑक्सिडंट आणि एक प्रकारचं फायबरयुक्त पदार्थ तुम्हाला मिळून जाईल. आता काही गोष्टी योगा, जी योगाला फॉलो करतात त्यांच्यासाठी कपालभाती आणि अनुलोमन विलोम या सुद्धा गोष्टी तुम्ही दैनंदिन आयुष्यात रोज सकाळी केल्या पाहिजे, ज्यानुसार अशी स्टडी दाखवते की त्यामुळे खूप साऱ्या प्रमाणात हार्ट अटॅकचे प्रमाण कमी झालेले आहे. आणि <clears throat> चौथी गोष्ट म्हणजे मेडिसिन. आता या गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे, पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही ह्या घेऊ शकतात. पण ही फक्त जागरूकतेसाठी मी तुम्हाला मेडिसिनचे नाव सांगतो जी तुम्हाला इमर्जन्सीमध्ये यूज देऊ शकतो. त्यामध्ये डिस्पेरिन जो की ॲस्पिरिनचाच एक भाग आहे, नंतर क्लोपिडोग्रेल आणि एक स्टॅटिन नावाची म्हणजे ॲटोरवास्टिन नावाची एक गोळी येते. या तीन गोळींचं तुम्हाला पाण्यासोबत किंवा चघळून जर तुम्ही खाल्ली तर ही इमर्जन्सी ड्रग म्हणून यूज केली जाते. पण हे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय तुम्ही घेऊ नका, ही माझी तुम्हाला सर्वांना विनंती. फक्त माहीत असलं पाहिजे म्हणून तुम्हाला तुमच्यासमोर म्हटलेलं आहे. नंतरची गोष्ट म्हणजे बेसिक आणि कंपल्सरी गोष्टी जे तुम्ही खूप जण अवॉइड करता. दैनंदिन आयुष्यात तुम्हाला रोज बॉडी हायड्रेटेड ठेवायची, रोज सात ते आठ घंटे झोप घ्यायची आहे आणि शरीराची थकावट अति होऊ द्यायची नाही, कोणती फिजिकल ॲक्टिव्हिटी अति होऊ द्यायची नाही आणि नेहमी चाळीस मिनटं प्रत्येक दिवशी तुम्हाला आपल्या शरीराची हालचाल करायची किंवा चालणं करायचं आहे. मित्रांनो, शेवटी तुम्हाला एवढं सांगायचं आहे की पूर्वी लोक शंभर वर्ष जगायचे काही जागरूकता नसताना सुद्धा. आज सर्व गोष्टी उपलब्ध आहे, सर्व टेस्ट उपलब्ध आहे, सर्व डॉक्टर तुमच्यासमोर उपलब्ध आहे, पण तरीसुद्धा तुम्ही तुमच्या लाईफला ग्रांटेड घेता. त्यामुळे सुंदर आयुष्याला ग्रांटेड घेऊ नका. शंभरशे दोनशे करोडच्या या देशाच्या लोकसंख्येमध्ये तुमच्या स्वतःचं व्यक्तिगत काही महत्त्व नाही, पण तुमचं महत्त्व तुमच्या कुटुंबासाठी, मित्रपरिवारासाठी खूप आवश्यक आहे. म्हणून आजच स्वतःला कमिटमेंट द्या की मी माझ्या कुटुंबासाठी, माझ्यासाठी आणि मित्रपरिवारासाठी माझ्या हृदयाची देखभाल करेल आणि माझ्या मित्रांना सुद्धा सांगेल की मी काय केलं पाहिजे आणि तुम्ही काय कराल. त्यामुळे काय होईल, एक जागरूकता पसरेल आणि तुम्ही तुमचं आयुष्य अजून सुंदर बनवाल. मित्रांनो, लक्षात घ्या, हे आयुष्य एकदाच परत येतं आणि जर हृदयाची काळजी घेतलं तर हृदय तुमची काळजी घेईल. धन्यवाद.